गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. तर चहा उकळतोय मस्तपैकी. याच्यापैकी इकडे चहा उकळतोय, इकडे दूध तापतंय. आत्यांनी भगर करून ठेवली, याच्यात खिचडी केली. आज मोठी एकादशी. दादा आवर रे, आजीला सोडवायला जा. आमच्या आजी पंढरपूर, हो पंढरपूरला चालली आजी.
पंढरपूरला होय.
आत्या पंढरपूरलाच चाललं ना हो?
आज कार्तिकी एकादश आहे की.
हा, आज मोठी एकादशी आहे म्हणून आत्या चालली आमची देवाला. अजून देवपूजायचं राहिलं तर आमची देवपूजा करायची. चाललं एक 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 आवरते. काही पाडापाडी करू नका. चहा कोणाकोणाला घ्यायचा आहे? चला लवकर चहा घ्यायला या. आता तुम्ही घेणार का चहा? एक पण नाही बोलत माझ्या संग चहा. पाटील, तुम्हाला प्यायचा का चहा?
खायला नाही का काय?
भूक लागली पाटलाला? होय, भूक लागली का बरं? रात्री काय उपाशी झोपवलं होतं काय बायकोनी तुमच्या?
काय केलं होता का रात्री स्वयंपाक तुम्ही?
आठवत नाही का? माझ्या शेजारी बसून जेवले की.
कॅमेरा चालू आहे म्हणून काही बोलू नका.
अयो, खोटं नाही बोलत हो मी, खरंच बोलते आणि रिटून बोलते.
जरा शुभ हाताने आंघोळ करा. आंघोळ केली ना?
द्यायची का?
जरा आजीला द्या, पंढरपूरला चालले ना.
हा आत्या, आत्या हो, जरा तुम्हाला लेखन पैसे दिलेत, पंढरपूरला चालल्यात. धरा. हा जावा, घेऊन जावा, पंढरपूर करून या मस्त पैकी. आता चला चहा घ्यायला. आत्या धरा बरं. ए, तुला प्यायचंय का रे चहा? नको का? चालली बराबर बघा आत्याची कशी बराबरी चालली. कशात काय कशात काय ठेवते आत्या आमची. दूध उकळलं बाबा. हो. अरे तू जाणार होतास, काय झालं तुझं?
मामाच्या गाडीवर आले मी आता.
मामांनी किती माहितीये का? चहा दिलाय.
नादा पवायला गवतय करायचं, नादाने नाद जायचं.
एकच दिवस गेला तो, नंतर कंटाळा केला त्यांनी जायचा. आहे की नाही दादा? ब्रश कुठं असतो रोज तुझा? घे ना मग, बघ काय अरे.